त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तर सगळे मसाले याच्यामध्ये टाकून घेऊया मस्तपैकी. हे पहा, डाळ आपली स्वच्छ धुवून घेऊया दोन पाण्याने. डाळ धुवून टाकून दिलेली आहे. आता मिक्स करूया त्याच्यामध्ये मस्तपैकी. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर जेवणाला काय नसलं तर सगळ्यात झटपट शिजणारी आणि पटकन बनणारी डाळ म्हणजे मसूरची डाळ. मसूरची डाळ आवडते सगळ्यांनाच, आवडते की नाही माहीत नाही, पण मला तर आवडते बाबा. तर आता भाजीला पण काय नव्हतं घरामध्ये, तर मुगाची डाळ खाऊन कंटाळा आला, तर यांना बोलले मसूरची डाळ बनवू का, तर ते बोलले बनव. तर चला झटपट मसूरची डाळ बनवूया. तर बोललो तुमच्याशी पण शेअर करूया तर माझी पद्धत. तर चला बनवूया मसूरची डाळ साध्या आणि सोप्या पद्धतीने. मसूरची डाळ बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण मी ठेसून घेतलेला आहे. म्हणजे अख्खा नाही टाकला, ठेचलेल्या लसणाची टेस्ट जरा वेगळीच लागते छान. आणि मस्तपैकी अख्खा मसूर घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा सुक्का बनवायचा, पातळ बनवायचा कसा तो ते घेतलेला आहे. आता स्वच्छ याला पण धुवून घेऊया. तर चला कढईमध्ये आता आपण एक दोन तीन चम्मच तेल टाकून घेऊया. पाहू शकता तेल टाकलेलं आहे, तेल आपलं तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जिरे आणि लसूण टाकून घेऊया आपण. हे पहा, जिरे आपले मस्त फुलायला लागलेले आहेत, तडतडायला लागलेले आहेत. पाहू शकता जिरे मस्त आपले तडतडायला लागलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण ठेचलेला लसूण टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता कांदा टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. हे पहा, कांदा टाकलेला आहे. कांदा आपला मस्तपैकी लालसर होत आलेला आहे. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते, म्हणजे मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर लाल होतो. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आपला कांदा मस्त सॉफ्ट होतो तोपर्यंत मसाले घेतलेले आहेत मी, लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरा पावडर आणि घरगुती मसाला. तर सगळे मसाले याच्यामध्ये टाकून घेऊया मस्तपैकी. पाहू शकता कांदा एकदम आपला सॉफ्ट होतोय, तोपर्यंत एक पाच मिनटं त्याला झाकण ठेवून देऊया. हे पहा, आपला कांदा एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता धुवून त्याच्यामध्ये मसूरची डाळ टाकून देऊया. हे पहा, डाळ आपली स्वच्छ धुवून घेऊया दोन पाण्याने. डाळ धुवून टाकून दिलेली आहे. आता मिक्स करूया त्याच्यामध्ये मस्तपैकी. हे पहा, डाळ तुम्हाला सुकी पाहिजे तर सुकी बनवा, पातळ पाहिजे तर पातळ. आम्हाला पातळच हवी थोडीशी रश्श्याची भाकरीसोबत खायला, त्याच्यामुळे थोडीशी मी पाणी टाकून त्याला जास्त शिजवणार आहे.
झाकण ठेवून त्याला आपण उकळून देऊया. पाच मिनिटात डाळ शिजते. मित्रांनो, आपली डाळ तयार झाली का बघूया आपण. पाहू शकता, आपली डाळ मस्तपैकी तयार झालेली, शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हे पहा, आपली मसूरची डाळ तयार झालेली आहे. तर मित्रांनो, आपली मसूरची डाळ तयार झालेली आहे. तर चला गरम गरम जेवण करून घेऊया. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.